नमो बुद्धाय, जय भीम. आम्ही आता सर्व भारतीयांचे उद्धारकर्ते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूळ गावी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि मूळ गावी त्यांच्या असणारे स्मारक, या स्मारकाला आम्ही आता भेट देणार आहोत. तरी हा खास व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी करीत आहे. इथून या ठिकाणी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे असणारे राहण्याचे मूळ गाव स्मृतिभूमी स्फूर्तिभूमी आंबडवे या गावी आता आम्ही चालतोय. या ठिकाणी त्यांच्या या स्मारककडे जाण्यासाठी असणारा हा रस्ता आहे. या रस्त्याने आम्ही त्या ठिकाणी जातो आहोत. या ठिकाणी हे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूळ गाव असलेली हे ठिकाण आहे.
काय झालं जरा पाठवला तर शिडी आता इथे शिडी लावून तर
हा या ठिकाणी प्रथम एंट्री करताच या ठिकाणी हा अशोका स्तंभ आहे. या अशोका स्तंभाजवळ या ठिकाणी आता आम्ही आलो आहे.
पतली दुबली पोरगी असलं पोरगा असलं पकडायचं.
त्यानंतर आम्ही या ठिकाणी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या आंबडवे या गावी त्यांचे हे स्फूर्तिभूमी, या स्फूर्तिभूमीला या ठिकाणी भेट देण्यासाठी आलो आहोत. हे विश्वरत्न विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक आहे. या स्मारकाचा या ठिकाणी हा प्रवेशद्वार.
या ठिकाणी हे या स्मारकाचे दर्शनी बाजू आहे. या बाजूवर बाजूचं या ठिकाणी चित्रीकरण करत आहे. समोरील दरवाजा बंद असल्या कारणाने या ठिकाणी बाजूच्या प्रवेशद्वारातून आता आम्ही प्रवेश करणार आहोत. हे.